महाराष्ट्राला संत तुकाराम, ज्ञानेश्वर अशा संत महंतांची परंपरा आहे. अनेक पिढ्या आपल्या संत साहित्यानं समृद्ध झाल्या. कोल्हापुरातील देवकर पाणंद परिसरातील शहाण्णव वर्षीय आजीबाईंनी अनोखा छंद जोपासत ज्ञानेश्वरीच्या अठरा अध्यायातील सर्व म्हणजे नऊ हजार चौतीस ओव्यांचं स्वहस्ताक्षरात लेखन केलंय. श्रीमती कांता नारायण कुलकर्णी असं या आजीबाईंचं नाव आहे. माऊलीनंच आपल्या हातून हे कार्य करवून घेतल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. देवकर पाणंद परिसरात राहणाऱ्या श्रीमती कांता नारायण कुलकर्णी यांच्या घरी ज्ञानेश्वरीची एक प्रत आहे. त्याचं रोज वाचन करत असतानाच कांता आजींना संपूर्ण ज्ञानेश्वरी स्वहस्ताक्षरात लिहून काढण्याची इच्छा झाली. त्यानंतर वयाच्या शहाण्णव्या वर्षी या आजीबाईंनी हातात पेन घेऊन रोज दुपारी अडीच ते चार या वेळेत ओव्या लिहिण्याचा परिपाठ ठेवला. त्यातून गेल्या दोन वर्षात संपूर्ण ज्ञानेश्वरीचं त्यांनी स्वहस्ताक्षरात लेखन केलंय. ज्ञानेश्वर माऊलींनीच आपल्याला ही प्रेरणा दिल्याची भावना कांता कुलकर्णी यांनी व्यक्त केली आहे. तसंच आता दासबोध ग्रंथाचं लेखनही करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केलाय.
मुलीने मला ज्ञानेश्वरी दिली. एकदा वाटलं लिहून काढावं. ह्याच्या आधी मी गीता पण लिहून दिली होती, उडपीला पाठवली. ज्ञानेश्वरी होईल की नाही असं वाटत होतं, पण दररोज लिहायच्या वेळेला मी नमस्कार करून म्हणत होते माझ्या हातनं पुरी होऊ दे म्हणून. आता मी खंडोबा चरित्र लिहायला घेतले आणि कालच माझ्या मनात आलं की दासबोध लिहावा की काय, पण एवढं पूर्ण होईल की नाही अशी शंका येते.
एक तरी ओवी अनुभवावी ही संतांची शिकवण आचरणात आणत कांता आजींनी जिद्दीनं हा उपक्रम पूर्ण केलाय. त्यासाठी त्यांना मुलगा गोपाळ आणि सून स्वाती यांचंही सहकार्य लाभलं. स्वहस्ताक्षरातील ज्ञानेश्वरीची ही प्रत आळंदी इथल्या माऊलींच्या संजीवन समाधीवर अर्पण करण्याची कांता कुलकर्णी यांची इच्छा आहे. आजच्या विद्यार्थ्याला एखाद्या विषयावर स्वहस्ताक्षरात लिखाण करायला सांगितलं तर तो नक्कीच गुगल सर्च आणि कॉपी पेस्टचा आधार घेईल. पण टेक्नोसेवी जमान्यात कांता आजींनी वयाच्या शहाण्णव्या वर्षी स्वहस्ताक्षरात संपूर्ण ज्ञानेश्वरी लिहिण्याची जिद्द कायम ठेवली, त्यामुळं त्यांना सलाम.